नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर असणारच. काय मस्त पाऊस पडतोय सध्या. हे बघ, अरे पैशाचा पाऊस नाही बाळा, हा असा पाऊस, वा वा. यांनी तर पार ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट सगळंच आणलं. बास बस, एवढं नको, कंट्रोल कर. हा बास बस, ओके. काय माहितीये का, असा पैसे, आता काय तुम्हाला पैशांचाच पाऊस हवाय होय? मला वाटलं तुम्हालाही खरा पाऊसच आवडतोय. बरं ठीक आहे, ऐका मग. पैशांचा पाऊस कधी पडू शकतो? जर तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी गुंतवणूक केली आणि त्या गुंतवणुकीची व्हॅल्यू वाढत वाढत गेली की ऍक्च्युली पैशांचा पाऊस पडू शकतो ना. जर एखाद्या व्यक्तीने 90च्या दशकामध्ये जर IT कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली असती तर आज त्यांच्याकडे तर तो पैशांचा पाऊस नक्कीच पडला असता. पण बरेच जण काय म्हणतात, अहो तेव्हाच्या थीम्स नका सांगू, इथून पुढे कुठल्या थीममध्ये पैसा गुंतवला तर असा पैशांचा पाऊस पडू शकेल, अशा थीम आम्हाला सांगा. तर थीम मी तुम्हाला नाही सांगत आहे, मी तुम्हाला कोट करते एकांनी सांगितलेली थीम, म्हणजे सांगते तुम्हाला त्याच्याबद्दल. कोणाचं माहितीये का, एक खूप प्रसिद्ध गुंतवणूकदार आहेत ज्यांचं नाव आहे रामदेव अगरवाल. त्यांचा मध्यंतरी मी एक इंटरव्ह्यू बघत होते आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी असं विधान केलं होतं की कॅपिटल मार्केट ही येत्या दशकासाठी सर्वात मोठी गुंतवणुकीची थीम ठरू शकेल. आता कॅपिटल मार्केटमध्ये काय काय येतं, कॅपिटल मार्केटचे कोण कोण पार्टिसिपंट्स असू शकतात, तर आपण थोडंसं व्हिज्युअलाइज करूयात की एखाद्या व्यक्तीने जर कॅपिटल मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे ठरवले तर काय येतं ह्याच्यात. कॅपिटल मार्केटचा एक खूप मोठा घटक आहे स्टॉक मार्केट, बरोबर. सो त्या व्यक्तीला, एखाद्या व्यक्तीला स्टॉक मार्केटमध्ये गुंतवायचं असेल तर काय करायला लागेल, तर आधी ब्रोकरकडे अकाउंट काढायला लागेल. सो ब्रोकर्स हे सुद्धा ह्या कॅपिटल मार्केट थीममध्ये आले, बरोबर. किंवा जर त्यांनी ठरवलं की ठीक आहे आता मी डीमॅट अकाउंट उघडला, आता मी लगेच ट्रेडिंग सुरू करणार. ट्रेडिंग सुरू करण्यासाठी परत ब्रोकर्सचं तर आपलं बोलणं झालंच आहे, पण एक्सचेंज असल्याशिवाय करणार काय? सो स्टॉक एक्सचेंजेस हे सुद्धा या कॅपिटल मार्केट थीममध्ये आले. किंवा एखाद्या व्यक्ती म्हणलं की ठीक आहे मी शेअर्स विकत घेतले, एक्सचेंजवरनं ट्रेड करून घेतले, पण मला ते कुठेतरी स्टोअर करायला पाहिजेत, तर तो घरच्या कपाटात स्टोअर नाही करू शकत, त्याच्यासाठी डीमॅट अकाउंट लागणार. डीमॅट तो कुठे काढणार, एखाद्या डिपॉझिटरीकडे. तर डिपॉझिटरी सुद्धा कॅपिटल मार्केट थीममध्ये आले. आता एखाद्या व्यक्ती म्हणला की नाही बुवा आम्हाला स्टॉक मार्केटमध्ये नाही, आम्हाला म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करायची, तर म्युच्युअल फंड्स म्हणलं की RTA अर्थात रेजिस्ट्रार अँड ट्रान्सफर एजंट्स आले. हे सगळं मिळून एकच थीम येते, कुठली? Capital markets. Capital markets या थीमबद्दल आपण डिस्कस करणार आहोतच, पण त्याआधी आजच्या व्हिडिओच्या प्रायोजक अर्थात Incred money यांना मी मनापासून धन्यवाद देते आजचा व्हिडिओ स्पॉन्सर केल्याबद्दल. वळूयात परत आपण कॅपिटल मार्केट थीमकडे, की ते नक्की असं का म्हणले की कॅपिटल मार्केट येत्या दशकातली सर्वात मोठी गुंतवणूक थीम ठरू शकेल. ते म्हणतात की आता भारतात आर्थिक साक्षरता ही खूप चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स शून्यावरनं 12 लाखापेक्षा अधिक झालेले आहेत ना, ही एक आर्थिक साक्षरतेत झालेली वाढच नाही का म्हणता येणार? अच्छा, तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब नसेल केलं, तुम्ही जर या 12 लाखात नसेल तर काय अर्थ, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन तर प्रेस करायचं आहेच आहे, बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनी हेही एक विधान मांडलं की FDच्या तुलनेत SIPची लोकप्रियता खूप वाढत चालली. कारण पूर्वी काय करायचे लोक, काही झालं तरी FDच. आता लोकांना कळतं, लोक आर्थिक साक्षर झाले, ते म्हणतात FD आम्ही शॉर्ट टर्म गोल्ससाठी ठेवू, लॉंग टर्म गोल्ससाठी आम्ही आता SIP करणार. SIPचं कॉन्ट्रीब्युशन खरंच वाढलं का? पण ते म्हणतात की SIPची लोकप्रियता वाढली, खरंच वाढली का? तर आकडे काय सांगतात बघा. 2016-17 साली 43,921 करोड एवढ्या रुपयांच्या SIPs व्हायच्या आणि 2024-25 साली 2,89,352 करोड रुपयाच्या SIPs झाल्यात, म्हणजे जवळजवळ 7 पट SIPs झालेले आहेत. आणि जर तुम्ही डीमॅट अकाउंट्सची वाढणारी खाती जर बघितली, काय वेगाने डीमॅट अकाउंट्स वाढलेली आहेत हे जर तुम्हाला बघायचं असेल, कारण मी तुम्हाला काय म्हणलं, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक होऊ शकते आणि शेअर्समध्ये सुद्धा गुंतवणूक होऊ शकते. तर डीमॅट अकाउंट कितीने वाढले आहेत माहितीये? 2020 मध्ये 4.1 करोड एवढी डीमॅट अकाउंट्स होती, जी आता 19.4 करोड एवढी डीमॅट अकाउंट्स झालेली आहेत. मग 4.75 पट, 4.75x एवढी डीमॅट अकाउंट्स वाढलेली आहेत. पण जर आज तुम्ही बघितलं तर अजून सुद्धा आपल्या टोटल पॉप्युलेशनच्या तुलनेमध्ये फक्त 13.3% लोकांकडे डीमॅट अकाउंट्स आहेत. म्हणजे इथे स्कोप फॉर इम्प्रुव्हमेंट आहे का? तर नक्कीच आहे. सो I hope तुम्हाला ही कॅपिटल मार्केटची ही थीम का महत्वाची आहे हे तुम्हाला कळालेलंच असेल. पण अशा चांगल्या थीम्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एखादा चांगला पार्टनर लागतो आणि या व्हिडिओचे आपले प्रायोजक किंवा स्पॉन्सरिंग पार्टनर आहेत इनक्रेड. सो Incred money यांच्याबद्दल आपण अजून जाणून घेणार आहोत, मात्र थोड्या वेळातच. चला, आता तुम्हाला तर कळालेलं आहे आजचा व्हिडिओ कॅपिटल मार्केट थीम बद्दल असणार आहे. पण तुम्ही म्हणाल की मग काय या सगळ्यांबद्दल आजच डिस्कस करणार आहे का? नाही, सगळ्यांबद्दल आज कसं डिस्कस करता येईल? याच्यापैकी आज आपण फक्त एक्सचेंज यांच्याबद्दल डिस्कस करणार आहे आणि एक्सचेंजमध्ये सुद्धा आज आपण स्पेसिफिकली नॅशनल स्टॉक एक्सचेंजबद्दल डिस्कस करणार आहोत. याचा इतिहास पण एकदम कमाल आहे, पण तो आपण जाणून घेऊयात एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने. 1990च्या दशकात भारतात शेअर बाजार म्हणजे काही मोजक्या लोकांचं वर्चस्व. ट्रेडिंग फोनवर किंवा जोरजोरात बोली लावत केवळ एका ठिकाणी मुंबईच्या बॉम्बे स्टॉक एक्सचेंज मध्येच व्हायचं. पारदर्शकता कमी आणि सामान्य माणसाला प्रवेशच नाही. मग 1992 मध्ये एक मोठा आर्थिक घोटाळा, हर्षद मेहता स्कॅम समोर आला आणि लोकांचा शेअर बाजारवरचा विश्वास डळमळीत झाला. ही वेळ होती बदलाची. भारत सरकार आणि काही महत्वाच्या आर्थिक संस्थांनी मिळून 1992 मध्ये एक नवा आधुनिक आणि टेक्नॉलॉजीवर चालणारा शेअर बाजार सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि त्यातूनच जन्म झाला नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा. 1994 मध्ये नॅशनल स्टॉक एक्सचेंजने इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग सुरू केलं, ज्यात स्क्रीनवरून कुठेही बसून ट्रेड करता येत होतं. पूर्ण पारदर्शक आणि वेगवान व्यवहार. आणि या बदलामुळे न्याय्य दर, फास्ट ट्रान्झॅक्शन्स आणि सगळ्या भारतात गुंतवणूक करणं सहज शक्य झालं. जे एकेकाळी संकट वाटलं त्यातूनच उभे राहिले भारताचे सर्वात आधुनिक आणि विश्वासार्ह स्टॉक एक्सचेंज म्हणजेच नॅशनल स्टॉक एक्सचेंज.
तो एक काळ 1992चा जेव्हा NSE ची स्थापना झाली आणि आज एक काळ आहे 2025 मध्ये जिथे NSE त्याचं वर्चस्व बऱ्यापैकी स्थापित केलेलं आहे. मी वर्चस्व केवळ भारतीय बाजारमध्ये नाही म्हणत आहे, तर जरी आपण NSE ची तुलना इतर देशांच्या एक्सचेंजेसशी कम्पेअर जरी केली तरी सुद्धा त्यांचं वर्चस्व दिसून येतं. काही डेटा पॉईंट्स दाखवते, त्याच्यातनंच तुम्हाला लक्षात येईल. नॅशनल स्टॉक एक्सचेंज हे largest multi asset class exchange आहे. हे सेकंड लार्जेस्ट इक्विटी एक्सचेंज आहे. लार्जेस्ट डेरिव्हेटिव्ह एक्सचेंज सुद्धा आहे. सो मी फक्त नंबर 1 किंवा 2 जिथं ते आहेत त्याची फक्त तुम्हाला गणना आत्ता करून दाखवलेली आहे. किंवा जरी मी आता डोमेस्टिक मार्केट शेअर म्हणत असेल, आता मगाचं जे मी डिस्कशन केलं आहे ग्लोबल लेवलवर होतं, आता डोमेस्टिक लेवलवर सुद्धा तुम्ही जर बघितलं तर NSEचा जो शेअर आहे 2025 मध्ये इक्विटी कॅशमध्ये 93% शेअर आहे, इक्विटी फ्युचर्समध्ये 99.9% शेअर आहे, इक्विटी ऑप्शनमध्ये सुद्धा 87.4% शेअर आहे, FX फ्युचर्समध्ये 93.6% आणि FX foreign exchange ऑप्शन्समध्ये 99.7% शेअर आहे. थोडक्यात काय, अहो 80-90% मार्केट शेअर असलेलं हे एक्सचेंज आहे, तर वर्चस्व तर क्लिअरलीच दिसून येत आहे ना. इव्हन तुम्ही जरी रीच बघितला, आता मी काही आकडे तुम्हाला वाचून नाही दाखवत, तुम्ही पॉज करून वाचून घेऊ शकता. रीच जरी बघितला तरी तुम्हाला क्लिअर कट कळेल की NSE खूप लोकांपर्यंत कमालीचं पोचलेलं आहे. आता आपल्याला NSEचं वर्चस्वाबद्दल तर लक्षात आलेलंच आहे, पण नॅशनल स्टॉक एक्सचेंज हे काय आहे? हा एक शेवटी एक्सचेंज आहे. याच्यावरती आपल्याला जेव्हा शेअर्स ट्रेड करायचे असतात तेव्हा आपल्याला NSEची गरज भासते. पण NSE पैसे तरी कसं कमवतं हे आता आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. सो आपण NSEच्या रेव्हेन्यू स्ट्रीम्स बद्दल थोडंसं बघून घेऊया. सगळ्यात पहिली रेव्हेन्यू स्ट्रीम त्यांची आहे ट्रेडिंग सेवा, ट्रान्झॅक्शन चार्जेस. म्हणजे काय, तुम्ही जर तुमची एखादी कॉन्ट्रॅक्ट नोट बघितली, तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून इथे एक कॉन्ट्रॅक्ट नोट दाखवते, तिकडे तुम्हाला काय दिसतंय हायलाइटेड, हा एक्सचेंज फीस दिसत आहेत ना. थोडक्यात काय होतं बघा, जेव्हा आपण कोणताही शेअर विकत घेतो किंवा विकतो, एक्सचेंज काय म्हणतं, आमच्यामुळे तुम्ही विकत घेऊ शकताय किंवा विकू शकताय, त्याच्या आम्हाला तुम्ही एक ट्रान्झॅक्शन फी दिलेलीच पाहिजे. अच्छा, आपण लॉस करतोय का आपण प्रॉफिट करतोय याच्याशी काहीही घेणं देणं नाही. आपण त्यांची सेवा वापरतोय, एक्सचेंज वापरतोय आपण विकत घ्यायला किंवा शेअर विकायला, म्हणून आपल्याला त्यांना एक्सचेंज फी भरावीच लागते. किती टक्के त्यांना याच्यातनं रेव्हेन्यू येतोय वगैरे हे आपण सगळं बघून घेणार आहोतच. ठीक आहे. दुसरी रेव्हेन्यू स्ट्रीम काय त्यांची, टेक्नॉलॉजी आणि को लोकेशन सेवा. आता ही काय, NSE high speed servers आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करते ट्रेडिंग मेंबर्ससाठी फास्ट एक्झिक्युशन होण्यासाठी. थोडक्यात काय, असे मोठे मोठे डेटा सेंटर्स वगैरे उभारते ते. याने काय होतं माहिती का, अशा इन्फ्रास्ट्रक्चरमुळे जे लाखो करोडोंमध्ये जेव्हा लाखो शेअर्स, करोडो शेअर्स असे जेव्हा घेतात तेव्हा त्यांना अगदी 5-5 पैशांनी सुद्धा फरक पडणार ना, कारण 5 पैसे गुणिले करोड शेअर्स वगैरे जरी आपण म्हणले तरी त्यांच्या बाईंग कॉस्टमध्ये आणि सेलिंग कॉस्टमध्ये खूप फरक पडू शकतो. सो ते म्हणतात तुम्हाला अशी एकदम स्पीडनी सेवा हवी आहे का, पैसे भरा. हाय स्पीड सेवा देतो आम्ही तुम्हाला, त्याचे तुम्हाला एक्स्ट्रा पैसे भरायला लागतील. ही सुद्धा NSE साठी एक रेव्हेन्यू स्ट्रीम झाली. ओके. लिस्टिंग फी, ही तिसरी रेव्हेन्यू स्ट्रीम आहे त्यांची. लिस्टिंग फी म्हणजे काय? आता आपल्याला माहितीच आहे, IPO अनेक कंपन्या घेऊन येतात. जेव्हा IPO एखादा स्टॉक एक्सचेंजवरती लिस्ट होतो, त्याच्यासाठी त्यांना लिस्टिंग फी भरायला लागते स्टॉक एक्सचेंजला. ती सुद्धा या स्टॉक एक्सचेंजची एक लिस्टिंग फी ही त्यांची एक रेव्हेन्यू स्ट्रीम असते. बाकी सुद्धा त्यांना काही रेव्हेन्यू स्ट्रीम्स मिळतात. आता अदर्समध्ये डेटा आणि माहिती सेवा झाली. म्हणजे थोडक्यात काय, जेव्हा तुम्ही तुमच्या ब्रोकर ॲपवरती जाता तेव्हा तुम्हाला दिसतं ना, हा शेअर कितीला आता विकला जातोय, कितीला विकत घेतला जातोय. हा डेटा देतोय कोण? स्टॉक एक्सचेंज देतोय. सो स्टॉक एक्सचेंज ब्रोकर्सला म्हणतं पैसे द्या तर आम्ही तुम्हाला आमचा डेटा तुम्हाला देतो. सो डेटा आणि माहिती सेवा. क्लिअरिंग आणि सेटलमेंटची सुद्धा त्यांना काही पैसे मिळतात आणि इंडेक्स सेवांचे सुद्धा त्यांना पैसे मिळतात. पण हे सगळं अदर्समध्ये जातं. आता तुम्ही म्हणाल कशातनं किती रेव्हेन्यू मिळत आहे हे पण सांगा. तर सगळ्यात मोठा रेव्हेन्यू, सगळ्यात मोठा 80.54% हा त्यांना ट्रेडिंग सर्व्हिसेसमधनं मिळतो. ट्रेडिंग सर्व्हिसेस म्हणजे काय? मी तुम्हाला जे एक्सचेंज फी म्हणलं ना, की तुम्हा आम्हासारखे लोक किंवा मोठ्या संस्था सुद्धा जेव्हा ट्रेड करतात त्या ट्रेडिंग बद्दलची जी काय एक्सचेंज फी जाते ती 100 पैकी 80.54 म्हणजे 80% त्यांना ट्रेडिंग सेवामधनंच मिळतं. को लोकेशन सेवा, को लोकेशन जे तुम्हाला म्हणलं मगाशी, टेक्नॉलॉजी आणि को लोकेशन सेवा, ज्याच्यात हाय स्पीड सर्व्हर, इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे आठवतं ना, त्याच्यातनं त्यांना किती टक्के मिळतात तर 5.91% रेव्हेन्यू मिळतो. एक्सचेंज लिस्टिंग, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे IPO एखादी कंपनी घेऊन आली, एखादी डेट इन्स्ट्रुमेंट सुद्धा जेव्हा लिस्ट होते त्याच्यातनं साधारण 1.5% त्यांना रेव्हेन्यू मिळतो आणि 12.06% अदर्समधनं मिळतात. बाय the way, हा सगळा जो डेटा आहे हा फायनान्शियल इयर 23-24चा डेटा आहे. सो I hope तुम्हाला त्यांना कुठून कुठून पैसे मिळतात, रेव्हेन्यू ब्रेकअप हे सुद्धा व्यवस्थित कळालेलं आहे. आता वळूयात NSEच्या आर्थिक माहितीकडे आणि त्याच्यासाठी हे बघा, आपण आलेलो आहे त्यांच्या क्वार्टरली रिझल्ट अनालिसिसवरती. जर आता आपण अच्छा क्वार्टरली रिझल्टच्या ऐवजी आधी आपण 2025ची तुलना करून बघूयात 2024 सालची. जर तुम्ही बघितलं तर रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स 16% रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्सची वाढ झालेली आहे. ऑपरेटिंग इबिटडा सुद्धा 28% वाढ झालेली आहे. इव्हन तुम्ही प्रॉफिट आफ्टर टॅक्स जर बघितला तर 47% प्रॉफिट आफ्टर टॅक्सची वाढ झालेली आहे. सो 2024च्या तुलनेमध्ये 2025 मध्ये कामगिरी नक्कीच चांगलेली आहे. आता आपण थोडंसं Q4 latest data जर बघितला, Q4 FY25ची जर मी तुलना Q4 FY25ची जर केली तर याला म्हणायचं ग्रोथ YOY. आणि जर मी Q4 FY25ची तुलना Q3 FY25ची केली तर याला आपण म्हणणार QOQची तुलना. तर काय झालंय बघा, YOY growth जर आपण घेतली म्हणजे Q4 FY25 versus Q4 FY24, तर YOY growth जर रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स बघितलं तर 18% कमी झालेला आहे. जर तुम्ही ऑपरेटिंग इबिटडा बघितलं तर 8% कमी झालेला आहे आणि प्रॉफिट आफ्टर टॅक्सची वाढ फक्त 7% आहे.
हे जर तुम्ही QOQ growth बघितली, म्हणजे Q4 FY25ची तुलना जर मी Q3 FY25ची केली, इथं तर रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स 13% कमी झालेलं आहे, ऑपरेटिंग इबिटा 18% कमी झालेला आहे आणि प्रॉफिट आफ्टर टॅक्स तर 31% कमी झालेला आहे. आता हे का बरं डिग्रोथ झाली असू शकेल? म्हणजे डिग्रोथ म्हणण्यापेक्षा इथे निगेटिव्ह आकडे हे का बरं येत आहेत सोप्या भाषेत, तर याच्यामागे काही कारणं असू शकतात. सिंपल कारणं काय असू शकतात बघा. सप्टेंबर 2024 ते मार्च 2025 बाजार पडतच होतं आणि जेव्हा मार्केट्स पडतात तेव्हा टिपिकली ऍक्टिव्हिटी कमी होते, म्हणजे कमी शेअर्स खरेदी केले जातात, कमी शेअर्स विकले जातात, असंही होऊ शकतं. ओव्हरऑल जर व्हॉल्यूमच कमी झाला तर तुम्हाला आठवत असेल तर ट्रान्झॅक्शन फीज सुद्धा कमी होणार, बरोबर? जो त्यांचा आणि मेजर चंक आहे 80% तर त्यांना तिकडनंच रेव्हेन्यू होतो, सो ते कमी होणार. दुसरी गोष्ट काय झाली, आत्ता मध्यंतरी काही महिन्यांपूर्वीच सेबीनी काय सांगितलं की प्रत्येक एक्सचेंजची एकच वीकली एक्सपायरी असू शकते जेव्हा ते एखाद्या मोठ्या इंडेक्सबद्दल बोलतात. उदाहरणार्थ सांगते, NSE कडे दोन खूप पॉप्युलर F&O मध्ये सेगमेंट्स होते, म्हणजे दोन खूप पॉप्युलर इन्स्ट्रुमेंट्स होते असं आपण म्हणू शकतो, निफ्टी आणि बँक निफ्टी. या दोघांचीही वीकली एक्सपायरी असायची, पण त्यांनी काय सांगितलं, नाही एकच वीकली एक्सपायरी असणार. सो ते काय म्हणलं, बरं ठीक आहे, निफ्टीची वीकली एक्सपायरी असेल आणि बँक निफ्टीची आता मंथली एक्सपायरी होणार. यांनी त्यांच्या व्हॉल्यूममध्ये नक्कीच फरक पडला आणि ज्याच्यामुळे त्यांचा रेव्हेन्यू लॉस नक्कीच झाला. त्याच्यानंतर अजून एक आहे की जेव्हा बाजार पडत असतो तेव्हा IPO सुद्धा कमी येतात मार्केटमध्ये. IPO कमी झाले की लिस्टिंग फीस सुद्धा कमी येणार. पण या सगळ्या, मी तुम्हाला म्हणते, या सगळ्या पॉसिबल कारणं असू शकतात का बरं त्यांचा रेव्हेन्यू कमी झाला, का बरं त्यांचा प्रॉफिट कमी झाला, याची माझी काही कारणं मला जी काय वाटली ती मी तुम्हाला सांगितली. पण केवळ एखाद्या क्वार्टरमध्ये जर खराब परफॉर्मन्स आला, एक दोन क्वार्टर्समध्ये खराब परफॉर्मन्स आला म्हणजे आपण म्हणायचं की हा मग भंगारच आहे, असं नाही म्हणू शकत. अशा वेळेला आपण झूम आउट करून बघितलं पाहिजे की ओव्हरऑल ग्रोथ आहे का नाही, हे झूम आउट करून बघितलं पाहिजे. तर बघूयात झूम आउट करून. आता जर तुम्ही बघितलं तर रेव्हेन्यू हे करोड रुपयांमधले आकडे आहेत हे सगळे, तर 3897 करोडवरनं मस्त वाढत वाढत 16,433 करोडपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि तुम्ही जर 4 वर्षाचं CAGR बघितलं तर 43.3% CAGR आहे. इबिटा मार्जिन पण बऱ्यापैकी वाढत गेलेली आहे आणि 23 मध्ये जरी हलकी कमी आली असेल तरी 24 मध्ये थोडी जास्ती कमी झालेली आहे. आता 71% इबिटा मार्जिन आहे. तुम्ही पॅटचा जर आकडा बघितला तर प्रॉफिट आफ्टर टॅक्स पण सुंदर पद्धतीने वाढत गेलेला आहे. 4 वर्षाचा CAGR 44.89% आहे. आणि जर तुम्ही नंबर ऑफ इन्व्हेस्टर्स सुद्धा जर म्हणले तरी सुद्धा व्यवस्थित वाढत्या क्रमात आहे 2020 ते 2024 पर्यंत. डिव्हिडंड दिला आहे का NSE? तर हो, दरवर्षी डिव्हिडंड दिलेला आहे. फायनान्शियल इयर 2020 मध्ये 20 रुपयांचा डिव्हिडंड दिला होता आणि हा वाढत वाढत फायनान्शियल इयर 24 मध्ये तर 90 रुपयांचा डिव्हिडंड दिलेला आहे. याच्यात सुद्धा 44.23% CAGR वाढ आहे 4 वर्षांमध्ये. इनफॅक्ट आता 2024 मध्ये 2 नोव्हेंबर 2024ला त्यांनी बोनस इश्यू पण डिक्लेअर केला होता. चारास म्हणजे 4:1 या रेशोमध्ये. थोडक्यात काय, एखाद्या व्यक्तीकडे जर एक शेअर असेल तर त्यांना 4 बोनस शेअर्स मिळणार आहेत. सो ओव्हरऑल डिव्हिडंड पण देत आहेत. आत्ता लेटेस्ट बोनस सुद्धा दिला होता आणि आपण जेव्हा झूम आउट करून बघितलं तेव्हा सेल्स म्हणा किंवा प्रॉफिट म्हणा हे आकडे वाढत्या क्रमातच आहेत. आता वळूयात काही रिसेंट डेव्हलपमेंट्स ज्या काही या कंपनीत घडलेल्या आहेत, ज्यांनी त्यांना ग्रोथ चांगली मिळू शकते पुढे जाऊन आणि काही जोखीम सुद्धा काही आहेत का या सुद्धा आपण आता बघून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे जून 2017मध्ये त्यांनी NSE IFSC exchange सुरू केलं. IFSC म्हणजे इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर. थोडक्यात काय, जे इंटरनॅशनल गुंतवणूकदार आहेत त्यांना जर भारतात इन्व्हेस्ट करताना अजून काही बेनिफिट्स हवे असतील तर ही गिफ्ट सिटी म्हणून आहे बरं का, गुजरातमध्ये आहे ही गिफ्ट सिटी, तिथं यांनी हे NSE IFSC exchange सुरू केलं आहे. फॉरेन गुंतवणूकदारांसाठी सोपं जावं ट्रान्झॅक्शन्स करण्यासाठी, थोडं टॅक्समध्ये बेनिफिट्स मिळावे या सगळ्यांसाठी. सो यांनी पुढे जाऊन हे जर अजून पॉप्युलर झालं तर डेफिनेटली यांच्या रेव्हेन्यूमध्ये यांना याच्यातनं एक वाढ दिसू शकते. दुसरं म्हणजे 2022 ऑगस्टमध्ये त्यांनी NSE electricity derivative सुरू केले, ज्याच्यात जे इलेक्ट्रिसिटी जनरेट करतात, जे इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्यूट करतात, जे कन्झ्युमर्स आहेत, लार्ज कन्झ्युमर्स म्हणूयात बरं का आपण, या सगळ्यांसाठी थोडंसं हेजिंगच्या सुद्धा अपॉर्च्युनिटीज मिळाव्या प्राइस व्होलॅटिलिटी पासून, या सगळ्यांसाठी एक सोयीस्कर जावं म्हणून असं आपण म्हणूया, त्याच्यासाठी त्यांनी NSE electricity डेरिव्हेटिव्हची सुरुवात केली. आणि त्यांनी डेटा सेंटर सुद्धा वाढवलेली आहेत बरं का. तुम्हाला आठवत असेल तर त्यांनी मगाशी त्यांच्या रेव्हेन्यू स्ट्रीममध्ये जेव्हा मी म्हणत होते हाय स्पीड ट्रेडिंग ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी हे डेटा सेंटर्स खूप महत्त्वाचे असतात. फास्ट, कारण त्यांना करोडोंची उलाढाल करायची असते, आठवते ना, त्यांच्यासाठी ही डेटा सर्व्हिसेस किंवा डेटा सेंटर्स खूप महत्त्वाचे असतात. याच्यात करंटली जर तुम्ही बघितलं तर त्यांच्याकडे 1200 रॅक्स आहेत आणि NSEचा प्लॅन तरी असा आहे की ते 1500 रॅक्सपर्यंत जाणार आहेत Q1 FY 25-26 पर्यंत आणि पुढच्या 2-3 वर्षांमध्ये त्यांनी जवळजवळ 4000 रॅक्सपर्यंत त्यांचे डेटा सेंटर्स वाढवण्याची त्यांची आत्ता एक तरतूद ते करतायत. ह्या सगळ्या झाल्या ग्रोथ अपॉर्च्युनिटीज, पण रिस्क्स आहेत का? तर रिस्क्स नक्कीच आहेत. रेग्युलेटरी इंटरफिअरन्स ही सगळ्यात मोठी रिस्क असू शकते, कारण सेबीनी जर काही सांगितलं की हे करायला इथून पुढे परवानगी नाही, तर यांना मोठी रिस्क आली. उदाहरणार्थ मगाशी मी तुम्हाला म्हटलं असं वीकली एक्सपायरी, ते काय म्हणले एकच वीकली एक्सपायरी ठेवायची, निफ्टी बँक निफ्टी दोन्ही नाही चालणार. मग हे म्हटलं बरं ठीक आहे, फक्त निफ्टीची वीकली एक्सपायरी ठेवतो, बाकी सगळ्या एक्सपायरीज मंथली एक्सपायरीला गेल्या. ओके, अशी किंवा त्यांनी उद्या लॉट साईज वाढवले काही कॉन्ट्रॅक्टचे, तर डेफिनेटली यांना रेव्हेन्यूवरती कुठं ना कुठेतरी फटका पडू शकतो. हे झालं रेग्युलेटरी इंटरफिअरन्सची एक रिस्क. दुसरं लिटिगेशन रिस्क. तुम्ही कदाचित ऐकलंच असेल NSEचं को लोकेशनवरनं, dark fibre, trading access points अशावरनं काही त्यांचे लीगल बॅटल्स चालू आहेत आणि त्याच्यामुळे या लिटिगेशन रिस्क सुद्धा NSE मध्ये नक्कीच आहेत.
चला, NSE बद्दल माहिती तर खूप मिळालेली आहे, पण कुठल्याही अच्छा, NSE सगळ्यात पहिला म्हणजे अनलिस्टेड शेअर आहे बरं का, अजून हा स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट झालेला नाही. सो कोणत्याही अनलिस्टेड शेअरमध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर अजून 2-3 खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्याच पाहिजेत. सगळ्यात पहिली म्हणजे काय, लिक्विडिटी अनलिस्टेड शेअर्समध्ये कमी असते लिस्टेड शेअर्सच्या तुलनेमध्ये. म्हणजे काय, तुम्हाला जेव्हा एखादा शेअर विकायचा आहे तेव्हा समोर ग्राहक असेलच याची हमी नाही, किंवा ग्राहक असू पण शकेल पण तुम्हाला ज्या प्राइसला विकायचं आहे त्या प्राइसला समोरचा ग्राहक विकत घेईलच याची पण हमी नाही. सो लिक्विडिटी कम्पॅरेटिव्हली कमी असते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे दीर्घकालीन गुंतवणुकीचा होरायझन तुम्ही ठेवला पाहिजे. का? कारण मी मगाशी म्हणलं त्याचंच एक्सटेन्शन आहे. दीर्घकालीन का? कारण समोर ग्राहक मिळेलच याची हमी नाही, नंबर 1. आणि नंबर 2, हा ताबडतोब लिस्ट होईलच याची हमी नाही ना. ग्राहक समोर पटकन कधी मिळू शकेल? जेव्हा हा शेअर लिस्टेड असेल तेव्हा. पण काय होऊ शकतं माहितीये का, की एखादा शेअर अनलिस्टेड आहे, लोक म्हणतात एका आठवड्यात लिस्ट होईल, एका महिन्यात लिस्ट होईल, एका वर्षात लिस्ट होईल. हमी कोणीच देऊ शकत नसेल. सो जेव्हा तुमचा दीर्घकालीन होरायझन असतो इन्व्हेस्टमेंटचा तेव्हा तुम्ही अनलिस्टेड शेअर्सचा विचार करू शकता. ओके. आणि शेवटची महत्वाची गोष्ट म्हणजे IPO shares मध्ये, म्हणजे IPO नंतर अशा अनलिस्टेड शेअर्समध्ये लॉक इन कालावधी येतो. म्हणजे काय, आता एखाद्या व्यक्तीने जर उदाहरणार्थ म्हणून NSE चे शेअर्स जर अनलिस्टेड स्पेसमध्ये विकत घेतले आणि आपण गृहीत धरूयात की हा काही महिन्यात NSE IPO list झाला, म्हणजे NSEचा शेअर लिस्ट झाला, लिस्ट झाल्या झाल्या तो व्यक्ती स्टॉक विकू शकेल का? नाही, कारण तुम्ही अनलिस्टेड स्पेसमध्ये विकत घेतलेला आहे. इथं 6 महिन्यांचा लॉक इन कालावधी येतो. सो जेव्हा NSEचा स्टॉक लिस्ट होईल त्याच्यानंतर 6 महिन्यांनंतर तुम्ही तो स्टॉक विकू शकाल. सो I hope या तिन्ही महत्वाच्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलेल्या आहेत. ऍक्च्युली टॉप 3 गोष्टी तर मी तुम्हाला सांगितल्या आहेतच, पण मला असं वाटलं की अजून 1-2 गोष्टी ज्या मला महत्वाच्या वाटतात त्या नक्कीच सांगाव्यात. काय होतं माहितीये का, अनलिस्टेड शेअर म्हटल्यावर बऱ्याच लोकांच्या मनात फार उकळ्या फुटतात. तर तुम्हाला मला म्हणजे माझा एक सल्ला काय असेल माहितीये का, अनलिस्टेड स्पेसमध्ये 2 ते 3% जास्ती तुमचं ॲलोकेशन नको. म्हणजे तुमच्या टोटल पोर्टफोलिओच्या अनलिस्टेड शेअर्समध्ये मॅक्सिमम गुंतवणूक किती असावी तर 2 ते 3% याच्यापेक्षा जास्ती नको. अजून एक महत्वाचा तुम्हाला मुद्दा जर सांगायचा असेल ना तर सेटलमेंट कालावधी वेगळी असते बरं का अनलिस्टेड स्पेसमध्ये. म्हणजे काय, टिपिकली जर तुम्ही लिस्टेड स्पेसबद्दल बोला ना तर T+1, T+2 असं तुम्ही नक्की ऐकलं असेल, पण अनलिस्टेड स्पेसमध्ये याची प्रत्येक स्टॉकची सेटलमेंट पिरियड वेगळी असू शकते. याच्यासाठी तुम्ही Incred money सारखे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरनं जर तुम्हाला Unlisted Shares विकत घ्यायचे असतील तर Incred मनीच्या प्लॅटफॉर्मवरती जा, जो शेअर तुम्हाला इंटरेस्टिंग वाटतो त्याच्यात जा आणि मग त्याचं सेटलमेंट पिरियड काय आहे हे स्पेसिफिकली बघा आणि मगच तुमचा अंतिम निर्णय घ्या.
पण आता जर तुम्हाला अनलिस्टेड शेअर्समध्ये गुंतवणूक करायची असेल तर कुठल्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही जाऊ शकता? तर incredmoney.com या प्लॅटफॉर्मवर तुम्ही जाऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, डायरेक्ट जाऊ नका, लिंक इन पिन्ड कॉमेंट दिलेलीच आहे, लिंक इन डिस्क्रिप्शन दिलेली आहे. त्याच्यातनं फायदा काय होईल? फायदा असा होईल की जर तुम्ही या लिंकवरून क्लिक करून जर तुम्ही शेअर्स कुठलेही अनलिस्टेड विकत घेतले तर तुम्हाला एक्सक्लुझिव्ह 0.25% ॲडिशनल डिस्काउंट मिळणार आहे Incred money तर्फे. पण Incred money या प्लॅटफॉर्मबद्दल काही खास काय आहे का? तर नक्कीच मी म्हटलं असं तुम्ही अनलिस्टेड शेअर्समध्ये गुंतवणूक करू शकता. अगदी एका शेअरपासून सुद्धा तुम्ही गुंतवणूक सुरू करू शकता. कमिशन्स नाही, ट्रान्सपरन्सी आहे आणि तुम्ही टॉप अनलिस्टेड कंपनीज तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. तुम्ही टॉप अनलिस्टेड ह्याच टॉप अनलिस्टेड आहेत असं मी म्हणत नाहीये. कोणत्या कोणत्या Unlisted Shares तुम्हाला इकडनं मिळू शकतात हे तुम्हाला इथे दिसतच आहे. आणि तुम्हाला जर कोणकोणते अनलिस्टेड स्टॉक्स आहेत तर तुम्ही इथे एक्सप्लोअर Unlisted Shares सुद्धा म्हणू शकता. पण आता मी तुम्हाला उदाहरण देतेय NSE बद्दल, नॅशनल स्टॉक एक्सचेंज बद्दल. आणि जेव्हा तुम्ही या स्क्रीनवरती याल तेव्हा तुम्हाला जर यांच्या शेअर्समध्ये जर गुंतवणूक करायची असेल तर काही नाही, तुम्हाला इथे डिटेल्स दिसतातच आहे. फक्त इन्व्हेस्ट नाव वरती तुम्ही क्लिक करून तुमच्या गुंतवणुकीची जर्नी सुरू करू शकता. I hope आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला अनलिस्टेड शेअर्सबद्दल खूप माहिती मिळालेली आहे आणि एस्पेशली मी आज NSE बद्दल तर अजून डिटेलमध्ये माहिती दिली. याचा अर्थ NSE हे स्टॉक रेकमेंडेशन नाही, मी फक्त तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि माहिती दिल्यानंतर जर तुम्हाला एखाद्या अनलिस्टेड शेअरमध्ये जर गुंतवणूक तुम्हाला करावीशी वाटली तर कोणता प्लॅटफॉर्म तुम्ही वापरू शकता याच्याबद्दल सुद्धा मी माहिती दिलेली आहे. आणि म्हणूनच परत आजचे प्रायोजक अर्थात Incred money यांना मनापासून आभार आजचा व्हिडिओ स्पॉन्सर केल्याबद्दल. वेल, मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं पिन्ड कॉमेंट, डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीकडे Incred मनीच्या लिंक्स दिलेल्याच आहेत, ते बघायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती मिळाली असेल तर काय ते तुम्हाला माहिती आहे ना, लाईक बटन हाणायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि हे करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.